या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पैशाच्या वादातून व्यापाऱ्याचं अपहरण करून त्याचा खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या अपहरणकर्त्यांना 24 तासात अटक करून व्यापाऱ्याची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. नवी मुंबई पोलिसांना याबाबत यश मिळालेलं आहे. तुर्भे सेक्टर 20 येथील व्यापारी पंकज पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत दुचाकीनं जात असताना पांढऱ्या रंगाच्या गाडीमधून आलेल्या अपहरणकर्त्यांनी अंकेश याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि जबरदस्तीनं गाडीत बसून त्याचं अपहरण केलं. या प्रकरणी एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यानंतर नवी मुंबई पोलिसांनी 10 पथकं तयार करून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला होता. अपहरणकर्ते व्यापाऱ्याला वाशिम येथे घेऊन गेले होते. पोलिसांनी तीनही आरोपींना वाशिम येथून ताब्यात घेत व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली. मांडवा अलिबाग ते गेटवे ऑफ इंडिया मुंबई प्रवासी जलवाहतूक रविवार म्हणजेच 25 मे पासून बंद करण्यात येणार आहे. 31 ऑगस्ट पर्यंत ही वाहतूक बंद राहणार आहे. मात्र मांडवा ते भाऊचा धक्का या दरम्यान चालणारी रोजची सेवा ही सुरू राहणार आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग मधील मांडवा दरम्यान जलप्रवासी वाहतूक केली जाते. कोकण किनारपट्टीवर सर्वाधिक प्रवाशांची वर्दळ असणारा हा जलमार्ग म्हणून ओळखला जातो. दररोज साधारणपणे 3000 तर सुट्टीच्या दिवशी 8 ते 10 हजार प्रवासी या मार्गावरून प्रवास करीत असतात. अलिबाग येथून दक्षिण मुंबई अवघ्या 1.5 तासात पोहोचणं शक्य होतं. प्रवासाचा वेळ वाचत असल्यानं या जलप्रवासी वाहतुकीला प्रवासी आणि पर्यटकांची नेहमीच पसंती मिळते. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत या जलमार्गावरून खासगी कंपन्यांच्या प्रवासी बोटी सुरू असतात. पावसाळ्यातील 4 महिने सोडले तर उर्वरित 8 महिने जलप्रवासी सेवा नियमित सुरू असते. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया जवळ बोटी लावणं अशक्य असतं आणि त्यामुळेच प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही जलवाहतूक या दरम्यान बंद ठेवली जाते. उलवे येथील अल्विना खान या महिलेची तिच्याच नवऱ्यानं सुपारी देऊन हत्या केल्याचं प्रकरण समोर आलंय. आर्थिक देवाणघेवाणीतून वाद त्यांच्यात होता. विशेष म्हणजे सुपारी घेणारी देखील एक महिलाच होती. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं 3 जणांना अटक केली असून 2 हल्लेखोर सध्या फरार आहेत. अल्विना आदम अली खान तिचा पती किशोर सिंग राजपूत याच्यासोबत उलवे सेक्टर 5 मधील विजयलक्ष्मी टॉवर मध्ये राहत होती. अल्विना आणि तिचा पती किशोर सिंग हे दोघेही त्याच परिसरात मेडिकल शॉप सुद्धा चालवत होते. अल्विना मुंबईतील आपल्या नातेवाईकांकडे गेली होती आणि तिथून ती रात्रीच्या सुमारास उलवे येथील आपल्या घरी परतत असताना तिच्या घरापासून अवघ्या 50 मीटर अंतरावर अज्ञात मारेकऱ्यांनी तिच्या गळ्यावर धारदार चाकून वार करून तिथून पलायन केलं होतं.
अल्विनाचा जागीच या प्रकरणी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर उलवे पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून तपासाला सुद्धा सुरुवात केली. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 2 कडून सुद्धा या प्रकरणाचा समांतर तपास करण्यात येत होता. गुन्हे शाखेनं केलेल्या तपासात अल्विना आणि तिचा पती किशोर सिंग या दोघांमध्ये काही वर्षांपासून आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद सुरू असल्याचं, तसंच दोघंही घटस्फोट घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि यावरून गुन्हे शाखेनं किशोर सिंग याची उलट तपासणी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र नंतर पोलिसांनी त्याच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्यानंच सुपारी देऊन आपल्या पत्नीची म्हणजे अल्विनाची हत्या घडवून आणल्याची कबुली दिली. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी योग्य चौकशीसाठी शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. पिंपरी चिंचवड येथील वैष्णवी हगवणे हिचा अमानुष छळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या कुटुंबावर कारवाई व्हावी, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं 23 मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी इथं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख, सर्व विधानसभा प्रमुख, युवासेना महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी होते. वैष्णवी हगवणे हिची नणंद, सासू सासरे आणि नवऱ्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला तरुण युवतींच्या हस्ते इथे फाशी देऊन निषेध आंदोलन करण्यात आलं. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ धारगे यांची अहिल्यानगर इथं बदली करण्यात आली असून रायगड पोलीस अधीक्षकपदी आंचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्य पोलीस दलातील 22 पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपायुक्त पदांवरील बदल्या करण्यात आल्या आहेत आणि यामध्ये रायगड पोलीस अधीक्षक धारगे यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आंचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आंचल दलाल पुण्याच्या राष्ट्रीय सुरक्षा दलात कार्यरत होत्या. त्यांचे पती जितेंद्र हुडी हे IAS अधिकारी असून ते पुणे इथे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आंचल यांचा परिवार गाझियाबाद इथे राहतो. त्यांचे वडील दूरसंचार विभागात JM होते आणि 2018 मध्ये त्या IPS झाल्या. सातारा इथं अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असताना आंचल दलाल यांनी अनेक दबंग कारवाया केल्या. निर्भया पथकाचं काम पाहतानाच त्यांनी मोठं काम केलं होतं. मटका जुगार अड्ड्यांवर त्यांनी मोठ्या कारवाया केल्या होत्या. महाविद्यालयांसमोर होणारे छेडछाडीचे प्रकारही त्यांनी आटोक्यात आणले. पुणे येथील राष्ट्रीय सुरक्षा दलात काम केल्यानंतर आता त्यांची रायगड पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. राज्यात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकाऱ्यांची खांदेपलट करण्यात आली आहे आणि त्या दरम्यान धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची सुद्धा बदली झाली आहे. त्यांच्या जागी सांगली येथील अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीचं आव्हान असणार आहे. माजी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना नवीन नियुक्ती मिळाली आहे. स्वतंत्रपणे त्यांच्या नियुक्ती देण्यात येणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.